नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस. बाजार समिती अकलूज, आवक आलेली तीन हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सर्वसाधारण दर राहिले आठ रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सात हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली अठरा हजार नग, कमीत कमी दर राहिले तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाचशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले चारशे रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली दहा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिले नऊ रुपये, सर्वसाधारण दर राहिले आठ रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आवक आलेली एकवीस हजार चारशे नग, कमीत कमी दर राहिले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले एक हजार चारशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली सातशे नग, कमीत कमी दर राहिलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत अठरा रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत पंधरा रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली एक हजार चारशे नग, कमीत कमी दर राहिलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंधरा रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत दहा रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर राहिले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले चार हजार रुपये. बाजार समिती कल्याण, आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत वीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली बावीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार आठशे चाळीस रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली चार हजार चारशे एकोणपन्नास नग, कमीत कमी दर राहिलेत आठशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत नऊशे रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली अकरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख सोळा हजार नऊशे पासष्ट नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सर्वसाधारण दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली एक हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत बारा रुपये, सर्वसाधारण दर राहिले दहा रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये.
बाजार समिती मुंबई आवक आलेली आठशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आलेत एक हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली दोन हजार पंचवीस नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सर्वसाधारण दर आले सहा रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली आठ क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले चार हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार तीनशे रुपये. धन्यवाद.